लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
परांडा शहर झाले खड्डेमय. वंचित बहुजन आघाडीचे होडी आंदोलन. वंचित बहुजन आघाडीकडून परांडा नगरपरिषद प्रशासनाचा जाहीर निषेध. नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहत आहात लोकशक्ती न्यूज. प्रेक्षकांनो, परांडा शहरातील सर्व रस्ते खड्डेमय झाले असून शहरातील मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. खड्ड्यामध्ये साठलेल्या पाण्यामध्ये कागदी होडी सोडून नगरपरिषदेच्या प्रशासनाचा बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करण्यात आला. ऐतिहासिक वारसा लाभलेलं परांडा शहर भुईकोट किल्ल्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे राज्यासह देशातील पर्यटक भेट देण्यासाठी परांडा शहरात येतात. पण शहरातील रस्त्यांमुळे पर्यटकांची घोर निराशा होते. शहरातील ST stand ते बार्शी रोड तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते कुर्डुवाडी रोड या मुख्य रस्त्यांवर मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. मात्र हे नगरपरिषदेच्या प्रशासनाला दिसत नाहीत. त्यांचे डोळे उघडण्यासाठीच आम्ही आंदोलन केल्याचे बहुजन आघाडीचे उपजिल्हाध्यक्ष धनंजय सोनटक्के यांनी सांगितले. आंदोलनामध्ये शहराध्यक्ष किरण बनसोडे, मुक्तार हावरे, प्रफुल्ल चौतमहाल, बाळासाहेब बोकेफोडे, लतीफ पठाण, बाबा बनसोडे, शिवाजी शिंदे, काशीनाथ वाघमारे, सतीश बनसोडे, अमीन पठाण यांच्यासह विराज बनसोडे, रुपाली बनसोडे, स्वराज बनसोडे, गीता बनसोडे, संध्या बनसोडे, पायल बनसोडे या लहान मुलींनी सहभाग नोंदवला. प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.